आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. तालुक्यातील अवकाळी पावसानं घडवलेला महापूर अजूनही डोळ्यासमोर उभा आहे. सोमवारी बावीस सप्टेंबर रोजी पहाटे झालेल्या ढगफुटी सदृश पावसानं सिंदफणा नदीसह परिसरामधील सर्व नद्यांना प्रलयकारी असा पूर आला. शेकडो कुटुंबाचे संसार वाहून गेले. घरगुती साहित्य मातीमोल झालं. शेतकऱ्यांची पिकं पाण्याखाली गाडली गेली. पाळीव जनावरं वाहून गेली. विद्यार्थ्यांची पुस्तकं, दप्तर, गणवेश वाहून गेले. त्यामुळे त्यांच्या शिक्षणावरच संकट कोसळलं. ही दुर्दैवी परिस्थिती समजताच पुण्यामधील निरंजन सेवाभावी संस्था तात्काळ पुढे सरसावली. एक हात मदतीचा निर्धार माणुसकीचा जपण्याचा या ब्रीदवाक्याखाली संस्थेनं क्षणाचाही विलंब न करता मदतकार्य सुरू करण्याचा निर्णय घेतला. पूरग्रस्तांची व्यथा, वेदना आणि डोळ्यामधील अश्रू पुसण्यासाठी संस्थेच्या कार्यकर्त्यांनीही माहिती थेट सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या मुंबईमधील कीर्ती श्री काबरा फाउंडेशनपर्यंत पोहोचवली. त्यांनीही क्षणाचाही विलंब न करता परिस्थितीचं गांभीर्य ओळखून मदतीचा निर्णय घेतला. पूरग्रस्तांना दिलासा मिळावा म्हणून चार ऑक्टोबर रोजी शिरूर कासार येथील सिद्धेश्वर संस्थानवरती या तीनशे पूरग्रस्त कुटुंबांना एक महिना पुरेल एवढं किराणा साहित्य, जीवनावश्यक वस्तू, सतरंजी, टॉवेल, बेडशीट्स, नॅपकिन, रजई, कपडे, रोजच्या वापरासाठी आवश्यक कपडे तसेच पावसानं आणि पुराच्या पाण्यामध्ये शालेय साहित्य खराब झाल्यानं दोनशेहून अधिक विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तकं, पेन, दप्तर, छत्री यासह सोळा वस्तूंचे शालेय किट यांचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमात कीर्ती काबरा फाउंडेशन सोबतच काही दानशूर व्यक्तींनी देखील मोठा हातभार लावलाय. नेहमी पावसाचा दुष्काळ असणाऱ्या मराठवाड्यामधील शिरूर कासार तालुक्यातील महाप्रलयकारी पावसानं पूर येऊन शेकडो कुटुंब उद्ध्वस्त झाली. अशा पूरग्रस्त शेतकरी कुटुंब अगदी दिवाळीच्या तोंडावरती हतबल झाली आहेत. मात्र निरंजन सेवाभावी संस्था आणि कीर्ती काबरा फाउंडेशन यांच्या संयुक्त प्रयत्नांमधनं या कुटुंबाची दिवाळी ही गोड व्हावी या भावनेमधनं ही मदत करण्यात आली आहे. ही केवळ मदत नाही, ही मायेची प्रेमळ भेट आहे, जी पूरग्रस्तांच्या जीवनात एक नवा प्रकाश उजाळेल. पुरामुळे नुकसानग्रस्त झालेल्या चार शाळांची पुनर्बांधणी करण्याचा संकल्प देखील निरंजन सेवाभावी संस्थेनं केला आहे.
चौदा, पंधरा, सोळा सप्टेंबर आणि एकवीस आणि बावीस सप्टेंबर या पाच दिवसामध्ये जो पाऊस पडला त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नद्यांना, ओढ्यांना पूर आले. अनेक ठिकाणी त्या पुराचं पाणी शेतामध्ये शिरलं, शेतजमिनी खरडून गेल्या.
काही ठिकाणी शेत घरामध्ये पाणी शिरलं, नदीच्या मदतीची गरज होती, तर त्या अनुषंगाने आपल्या शिरूर कासार तालुक्यामध्ये पत्रकार जे निरंजन सेवाभावी संस्था आहे त्यांच्या वतीने दोन्ही तिन्ही गोष्टींचा ताळमेळ घातलेला, एक रेशनचं किट पण दिलेलं आहे, सोबत जे आपले कपडे असतात अंतरायचे पांघरायचे आणि मुलांना स्कूल बॅग आणि शालेय साहित्य, म्हणजे की जिथं आपल्याला एक चांगल्या पद्धतीची मदत देण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. सेवाभावी दृष्टिकोनातून ही मदत देण्याचं काम केलेलं आहे. मी त्यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि
निरंजन सेवाभावी संस्था अशा जे काही संस्था आहेत यांनी पुढाकार घेऊन पूरग्रस्तांना मदत करत आहे. हे पण खूप उल्लेखनीय कामगिरी आहे त्यांची, त्याबद्दल पण त्यांचे कौतुक करणे तेवढे कमीच आहे. तसेच काही आपल्या शिरूर बाजार तळावर व्यापाऱ्यांचे पण खूप नुकसान झालेले आहे. काही निरंजन सेवाभावी संस्था यांचे मनापासून आभार की जे चांगला उपक्रम राबवलेला आहे.
झालं आहे. माझे दप्तर, वह्या, पेन, पुस्तक सारं हे साहित्य भिजले आहे. निरंजन सेवा भावी यांनी आम्हाला दप्तर दप्तर पेन, वह्या, कंपास, छत्री, बॉटल हे सारं दिले आहे.
जे पुस्तक, वह्या ते सगळे भिजले आहे, वाहून गेले आहे. काही पुणे निरंजन सेवा संस्था यांनी मला दप्तर, वह्या, पुस्तके, कलर, डब्बा ते सगळं दिलं आहे. त्यांना माझं खूप खूप धन्यवाद.
आमचं.
भरपूर पाऊस झाला, असं दगड फेकल्यासारखं पत्र्यावर पाणी वाहू लागलं. खाली किती वर किती आम्हाला आवाज आणि काही सुद्धा समजत नव्हतं. नंतर दोन तीन तासांनी बेफान पाणी असं आलं की आम्हाला ते आमच्या घरातून कुठं जावा का कुठं कसं निघावा हे सुद्धा आम्हाला कळाना. एक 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 वस्तू वाहून गेल्या, आम्हाला निघाय सुद्धा सुधाराना. आम्ही बाजावर सुद्धा काही पसारा वाचन ह्या हेतूने आम्ही ठेवण्याचा प्रयत्न केला, तरी आम्ही नवरा बायको या पुरामधून कसे निघलो ते आमच्या आत्म्याला माहीत. जे जोपर्यंत ईश्वराची कृपा होते म्हणून आम्ही वाचलो. आमचं एक एक ताट तांब्या सगळा संसार जसजसा वाहून गेला आणि आम्ही उघड्यावरती दुसऱ्याच्या घरामध्ये जेवण केले आणि लोकांनी मदत दिली, याच्याबद्दल आम्ही आभार आहेत.
मी आमच्या घरात
सिंदफणा नदी, अ, त्यातून आमच्या घरातील अ, साहित्य वाहून गेले व आमच्याकडे तीन कोंबड्यांचे शेड होते, त्याच्यातील बाराशे कोंबड्या वाहून गेल्या आणि अ, पुस्तकं, वह्या ते अ, पाच अ, आम्हाला सिद्धेश्वर मंदिरात अ, बोलून ते दिल्या, त्याच्याबद्दल धन्यवाद.
आणि आमच्या सर्वांसाठी हे जे जे एस सरांनी आणि अ, श्री कीर्तिश्री या फाउंडेशननी जे चांगला कार्यक्रम राबवलेला आहे, ज्या कारण की सिंदफणा नदीच्या क- किनाऱ्यावरती सर्व काही शेतकऱ्यांचे, धंद्यावाल्यांचे दुकानं, शेती, सोलर पंप असतील, कोणाच्या मोटरी बिटरी पूर्ण वाहून गेलेला आहे. दुकानं पण पा-, पूर्ण पाण्याखाली आहेत आणि बरंचसं काही नुकसान आमच्या लेकरांचे पूर्ण दप्तर बिप्तर सगळे वाहून गेलेले आहेत. आणि असं म्हणजे एवढं नुकसान झालेलं आहे, त्यातून फाउंडेशनने एवढं चांगलं काम केलं आहे की आपण काहीतरी गरिबासाठी म-, दोन आपले दोन चार हे पिशव्या तरी फुल ना फुलाची पाकळी आम्ही काहीतरी मदत करू, हे चांगला कार्यक्रम राबवलेला आहे. आणि सर्वांचे धन्यवाद मनापासून की आम्हाला ही जी तुम्ही छोटेखानी मदत केलेली आहे, पूर्ण ब्रह्मनाथ, अ, येळंबकडून सर्व तालुक्या शिरूर तालुक्याकडून आभार व्यक्त करतो आम्ही सर्व ग्रामस्थ.
अमोल उदमले, सी चोवीस तास, पुणे.